गाडी मालकांना जे काही शंका असेल का बैलगाडी शौकीनांना की पाऊस पडल्यानंतर मैदानाचं कसं काय, तर त्यांनी कुठल्याही गोष्टीची चिंता करू नये, मैदान एक नंबर पार पडणार आहे.
आणि त्याचबरोबर जे समालोचक वगैरे सुनील सुनील दादा मोरे होते, त्यांनी सुद्धा तो निर्णय घेतला होता की जोपर्यंत हा निर्णय अं, पैलवान अं, डिक- अं, जाहीर करणार नाही तोपर्यंत कोण सुद्धा ब- बैलगाडा अड्ड्यावरती समालोचन करणार नव्हतं. पण त्यांचा सुद्धा मगाशी फोन आला की आम्ही सुद्धा गोंदवलेच्या मैदानावर सगळेजण येऊन इथं समालोचन, अं, झेंडापंच वगैरे सगळे जे आहेत अं, ते सगळे उपस्थित राहणार.
नमस्कार मित्रांनो, तर आज आपण आलेलो आहे गोंदवले या ठिकाणी. अ, श्रीकृष्ण जन्माष्टमी निमित्त भव्य दिव्य आदतचं मैदान आहे गोंदवले केसरी. तर आपण आज अ, मैदानाचा आढावा घेण्यासाठी आलेलो आहे गोंदवले येथे. तर आयोजक आहेत गोंदवलेतले, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहे. तर आज मैदानाचं बैलगाडी श- जे मैदान भरले त्या मैदानाचं आज कसं नियम, म्हणजे पाऊस बिऊस पडला तर काय आहे आज?
अं, पाऊस किती जरी पडला तर हे निपळीचं मैदान आहे, त्यामुळे पाणी एक पंधरा मिनिटं जर पावसानं आम्हाला वेळ दिला तर हे मैदानात पाणी टिपकाभर थांबत नाही. आता तुम्ही बघताय मैदानामध्ये अर्ध्या तासापूर्वी पाऊस झाला इथं, तुम्हाला हातानं जरी बघितलं तरी माती हाताला लागणार नाही, चिखल लागणार नाही. त्यामुळे बैलांना किंवा गाडी मालकांना जी काही शंका असेल, बैलांना सॉरी गाडी मालकांना जे काही शंका असेल का बैलगाडी शौकीनांना की पाऊस पडल्यानंतर मैदानाचं कसं काय, तर त्यांनी कुठल्याही गोष्टीची चिंता करू नये, मैदान एक नंबर पार पडणार आहे.
आणि जर आता पाऊस बिऊस पडला तर बैल व मालकांची एक चिंता असते की पाऊस पडला कुठे काय झाले तर बैलाचनी काय जग म्हणजे इजा होण्याचं काय व- वातावरण म्हणजे ते काय आहे का?
असं काहीच नाहीये. जी आपली सुट्टी आहे का नाही, सुट्टीपासून पुढं आपला कचा नऊशे फुटावर आहे आणि कचापासून पुढं जी बैल थांबण्यासाठी जे अंतर आहे ते सातशे फूट.
हा.
त्यामध्ये कुठेही विहीर, ओघळ, ओढा, नाला किंवा एखादी ताल असं काही सुद्धा नाही. झाड झुडूप जे लाईटीचे डांब आहेत त्यासाठी आपण ट्रॅक्टर ट्रॉलीची सोय केलेली आहे. म्हणजे पुढचे जे दोन डांब आडवे येत आहेत त्यांच्यासाठी मैदानापासून लांब आहेत, पण तरीही एखादा बैल तिकडे गेला त्याला इजा वगैरे होऊ नये किंवा त्या डांबामुळे गाडीला काय अडचण येऊ नये म्हणून आपण तिथं ट्रॉली वगैरे लावण्याची सोय केलेली आहे.
आणि उद्या जे ऑनलाईन चिठ्ठ्या काढून काढणार आहेत ते किती वाजता चालू होणार आहेत?
आता नोंद चालू झाली आहे कालपासूनच. जी चिठ्ठी आपण जे लॉट्स काढणार आहे ते लाईव्ह होणार आहेत. ते लॉट्स साधारण साडेसहाला चालू होतील, आठ वाजता फायनल होतील.
तरी अंदाजे गाड्या किती नोंद झाल्या का उद्याच्या मैदानासाठी?
उद्याच्या मैदानासाठी ज्या गाड्या नोंद झाल्यात त्या आतापर्यंत अडीचशे गाडी नोंद झालेली आहे. अजून चालू आहे नोंदणी. प्रत्येकाचं कसं कामही राहते ती. उद्याचा दिवस महत्वाचा आहे. मैदानाच्या आदल्या दिवशी जास्त प्रमाणात बैलगाडी मालक सक्रिय होतात.
हा, उद्यापर्यंत नोंद आहे का?
हो, उद्या उद्या चोवीस तारीख आहे. आपलं मैदान पंचवीस आठ दोन हजार चोवीस ला वार रविवार सकाळी आठ वाजता मैदान चालू होईल आणि पाच वाजायच्या आत हे मैदान पूर्णपणे संपन्न होईल.
चालतंय. तर
ऑफलाईन
हो, आणि जे गाड्या जवळ काही गाडीवाल्यांना जमत नाही किंवा खरंच त्यांच्याकडे ती सोय नसते, त्यांच्यासाठी सकाळची आपण मैदाना दिवशी दोन तास ऑफलाईन नोंद ठेवलेली आहे.
लांबच्या गाडीसाठी दोन तास ऑफलाईन.
तर मित्रांनो, बैलगाडी मालकांसाठी सुद्धा सुविधा त्यांनी ठेवलेली आहे. ज्या दिवशी मैदाना दिवशी दोन तास ऑफलाईन नोंदणी चालू आहे, तर लवकरात लवकर येऊन बैलगाडी मालकांनी सुद्धा जर अडचण ऑनलाईन काय आली असली तर ऑफलाईन नोंदणी कराय काय अडचण नाही. काही ग- बैलगाडी मालक आलेले आहेत फाटी बघण्यासाठी, तर आपण प्रत्यक्ष त्यांनाच बोलूया. कसं काय मैदान कसं काय आहे गोंदवलेचं?
अ, नमस्कार, माझं नाव प्रवीण मुळीक. मी दहिवडीवरून खास करून मैदान बघण्यासाठी आलेलो आहे. मैदान एक नंबर आहे. मैदान चालू पावसात म्हणलं तरी होणार. मैदानाला कुठली अडचण नाही, काय नाही. पल्ला साडेआठशे पल्ला आहे.
साडेआठशे फुट. पण तुम्हाला काय अडचण हे वाटते का काय मैदानात?
हा, नाही, काहीच प्रॉब्लेम नाही. साईडला एकदम काय धोका नाही बैलांना पळण्यासाठी, काय नाही. फाटी एक नंबर आहे, कटनाची फाटी आहे. पाऊस जरी आला तरी मैदान होणार शंभर टक्के.
शंभर टक्के.
हा,
म्हणजे बैलगाडी मालकासनी काय प्रॉब्लेम येणार नाही.
काहीच प्रॉब्लेम नाही, बिंदास आपलं.
आणि पारंपरिक मैदान आहे ना हे गोंदवलेचं, हिंद केसरी मैदान आहे.
हा हा.
तर आपण डायरेक्ट पंचवीस तारखेला. तर बैलगाडी मालकांसाठी येण्याचा मार्ग कुठून आहे काय? बैलगाडी मालकांसाठी मैदानावर येण्याचा मार्ग.
मैदानावर येण्याचे दोन मार्ग आहेत, तीन मार्ग आहेत एकूण. एक लोधोडे मार्गे आपण येऊ शकतो, दुसरे काळेवाडी फाटा म्हणून आहे, नरवणे रोडला काळेवाडी फाटा म्हणून आहे, तिथून आपण येऊ शकतो. आणि गावातून सुद्धा इकडं पाटील वस्तीला आपण येऊ शकतो.
हम्म. तर बैलगाडी मालकांचं पण तिथे काय निशाण बिशाण वगैरे काय लावणार आहे?
हा निशाण वगैरे आम्ही सर्व लावणार आहे, त्याची पूर्तता उद्या दुपारपर्यंत होऊन जाईल.
लोधावडे स्टॉपवर.
तर येण्याचा मार्ग आपणच त्यांनी सांगितलं आयोजकांनी, तर त्या पद्धतीनं येणं आणि काहीच अडचण नाही बैलगाडी मालकासनी या मैदानावर येण्यासाठी. तरी पण ते सुविधा सगळे पोचवणार आहेत बैलगाडी मालकांसाठी. तर एक महत्वाचा मुद्दा आहे, ते आयोजक काय सांगतायत
आदरणीय विलास देशमुख सरांनी जो आज निर्णय घेतलेला आहे त्याला आमचं पूर्ण आमचं समर्थन बी होतं ना. आम्ही त्यांना वैयक्तिक फोन करून सुद्धा सांगितलं होतं की तुम्ही निर्णय तुमचा बदला. आणि त्यांनी त्या संघटनेमध्ये म्हणजे सातारा जिल्ह्याचे ते अध्यक्ष आहेत, त्यांनी ह्या निर्णयामध्ये पुन्हा एकदा हस्तक्षेप करून सर्वांनी त्यांची विनवणी करून त्यांना ह्या क्षेत्रामध्ये पुन्हा एकदा जिल्हाध्यक्षपदाची संधी दिल्याबद्दल आम्ही गोंदवले खुर्द यात्रा कमिटीच्या वतीनं आम्ही त्यांचे सहर्ष स्वागत आणि हार्दिक अभिनंदन सुद्धा करतो. आणि त्याचबरोबर जे समालोचक वगैरे सुनील सुनील दादा मोरे होते, त्यांनी सुद्धा तो निर्णय घेतला होता की जोपर्यंत हा निर्णय पैलवान जाहीर करणार नाही तोपर्यंत कोण सुद्धा बैलगाडा अड्ड्यावरती समालोचन करणार नव्हतं. पण त्यांचा सुद्धा मगाशी फोन आला की आम्ही सुद्धा गोंदवलेच्या मैदानावर सगळेजण येऊन इथं समालोचन, झेंडापंच वगैरे सगळे जे आहेत ते सगळे उपस्थित राहणार आहे.
राहणार आहे. तर महाराष्ट्राला लागलेला एक धक्कादायक निर्णय घेतलेला विलास पैलवान यांनी अध्यक्षपदाचा राजीनामा दिलता, परंतु पुन्हा एकदा त्यांनी नि- नि- त्यांचा निर्णय मागे घेतलेला आहे आणि पुन्हा अध्यक्षपद भूषवण्यासाठी ते तयार झालेले आहेत. तर त्यांचं मनापासून आभार. तर आयोजकांनी सांगितल्याप्रमाणे मैदानाला कोणतीही अडचण येणार नाही, तर बैलगाडी मालकांनी आणि शौकीनांनी आवर्जून उपस्थित राहावा.